मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी आता आलेलो आहे कल्याण पश्चिम इथल्या खडकपाडा या अत्यंत महत्त्वाच्या अशा भागामध्ये. या परिसरामध्ये आपण काही नागरिकांशी बोलणार आहोत. कल्याण महानगरपालिकेकडून नागरिकांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, कुठल्या इथल्या समस्या आहेत, महानगरपालिकेने लोकांना काय दिलंय आतापर्यंत, काय मिळायला हवं, या सगळ्यावरती आपण काही लोकांशी आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट मनीषा सूर्यराव. काय वाटतं, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आता निवडणूक आहे, या ठिकाणी तुम्ही कुठल्या भागात राहता?
मी टिळक चौकात राहते.
टिळक चौकामधल्या स्थानिक समस्या काय आहेत?
आजही तिथले पॉटहोल्स जे आहेत ते आहेत तसेच आहेत. ट्रॅफिक समस्या आजही तशीच आहे. चक्की नाका साईड म्हणा, हाजी मलंग रोड म्हणा, हे आजही ट्रॅफिकमुळे व्यस्त आहेत. प्रॉब्लेम्स हे चालूच आहेत आजच्या डेटमध्ये.
तिथे जुनं कल्याण जे आहे ते तसं तसंच राहिले?
आहे, तसंच आहे.
कुठल्याही प्रकारचं रुंदीकरण वगैरे झालेलं नाही आहे.
नाही, अजूनपर्यंत तर नाही झालेलं नाही आणि मला वाटतही नाही की ते होईल.
अच्छा, असं का वाटतं की होऊ शकणार नाही?
आजही त्याच आता त्यासाठी जबाबदार कॉर्पोरेशनच आहे असंच मी म्हणू शकते. त्याचबरोबर एन्क्रोचमेंट्स हा प्रकार आहे. मुळातच आधीच रस्ते छोटे आहेत, त्यात इलिगली बिझनेस करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे सुद्धा लोकांना त्रास होतो जायला यायला.
रस्ते अडवून लोकं
सेकंडली, कल्याणातला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो आहे air pollution.
Air pollution.
Yes. कल्याणामधली आत्ताला जर आपण जर व्यवस्थित पाहिलं तर AQI जी आहे ही 105, it is very poor for health. तर ते जर कंट्रोल करू शकलं तर ते फक्त आणि फक्त ट्रॅफिक कंट्रोलच्या माध्यमातून होऊ शकतं.
तुम्हाला वाटतं की ट्रॅफिक जास्त आहे त्यामुळे AQI जास्त आहे?
ट्रॅफिक जास्त यासाठी आहे कारण रस्ते बरोबर नाही आहेत. रस्ते जर बरोबर असतील तर कदाचित गाड्या ज्या जात आहेत त्या सुरळीत जातील. मध्येच थांबणं होतं, त्यामुळे ॲक्सिडेंट भरपूर प्रमाणामध्ये होतात. माझ्या डोळ्यासमोर 2-3 ॲक्सिडेंट मी असे पाहिले की just because of potholes only असं आहे.
रस्त्यांची समस्या ही इथली
सगळ्यात महत्वाची समस्या आहे.
काय वाटतं तुम्हाला या संदर्भामध्ये, कल्याणमधले नेमके कुठले प्रॉब्लेम्स आहेत आणि काय व्हायला पाहिजे महानगरपालिकेत?
कल्याणमध्ये महत्त्वाचे प्रॉब्लेम असे, नो पार्किंग एरियामध्ये बिवार गाडी लावल्या जातात. नो पार्किंग एरियामध्ये प्रत्येक सिग्नल पॅक असतात. सिग्नल ग्रीन असो, रेड असो, गाड्या पॅक असतात. दुसरी गोष्ट, ज्या उंच उंच इमारतीला परमिशन दिली जाते केडीएमसीकडून, इमारती 50-50 मजली आहे आणि त्यांची काही कॅपॅसिटी 35 ते 35-40 फुटापर्यंत स्लॅबपर्यंत आहे.
महानगरपालिका फायरची कॅपॅसिटी.
महापालिकेची फायर कॅपॅसिटी 25-30 माळ्यापर्यंत आहे आणि परमिशन 50-50 माळ्यापर्यंत दिली जाते, तर ती विचार करून दिली जावी.
सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे कल्याणमध्ये?
साहेब, पार्किंगची पूर्ण पूर्ण मोठे रोड आहे, पूर्ण जाम असतात.
पार्किंग नाहीये. काय वाटतं तुम्हाला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही राहता इथे या भागामध्ये निवडणुका आहेत, राजकीय लोक खूप सारे आश्वासनं देत आहेत, तुमच्या दृष्टीने या शहरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कुठला?
अशा बघायला गेलं तर या शहरामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, पण त्यातीलपैकी आज आम्ही ज्या काही प्रॉब्लेम्स आम्ही फेस केलेले आहेत आणि अजूनसुद्धा आम्ही करत आहोत, त्यामध्ये एक मोठी समस्या जी आहे ते प्रॉब्लेम आहे तो सुभाष मैदान.
अच्छा, सुभाष मैदानाचा प्रॉब्लेम काय बरं?
तो सुभाष मैदान, सुभाष मैदानचा मोठा प्रॉब्लेम आहे. KDMC वाले त्या जागासाठी पूर्ण जागा ते एन्करेज करत, म्हणजे जागा खेचायला घेत होती because of that parking. आणि आम्हाला हे सांगू की स्पोर्ट्स ग्राउंड करणार, हे करणार, मैदान अर्ध मैदान मार्किंग करून गेले होते, JCB सुद्धा आणले होते.
म्हणजे मैदान त्यांना बंद करायचं. हा हा हा.
पण त्या JCB आणल्यानंतर आम्ही कमिटी फॉर्म केलेली आहे, त्या कमिटी आम्ही सगळे जाऊन तिकडे सुभाष मैदान बचाव म्हणून त्याच्यामध्ये आम्ही सगळे लोक गेलो तिकडे आणि त्या सगळ्या कामाला आम्ही सगळ्यांना अडथळा घातला आणि आम्ही काहीतरी डॉक्युमेंट मागला, they don't have any documents in their आहे, काहीच डॉक्युमेंट नव्हते त्यांच्याकडे.
मैदान बचाव. अच्छा, महानगरपालिकेकडे त्या मैदानाचे कुठलेही डॉक्युमेंट.
त्याच्यासाठी बरेचसे नेते येऊन गेलेले आहेत, कपिल पाटील साहेब सुद्धा येऊन गेले आहेत, त्या लोकांनी पण बघितलं.
हा, बरं.
आम्ही सांगितलं की बाबा हो, खासदार कपिल पाटील साहेब, पण आम्ही कमिटीने सगळ्यांनी ठरवलं की आता एक इंच सुद्धा आम्ही ग्राउंडला देणार नाही.
कपिल पाटील म्हणजे खासदार, खासदार का? हा,
ऑन the contrary, या ग्राउंडमध्ये सिनियर सिटीजन मॉर्निंग वॉक, लहान मुलांना खेळण्यासाठी जी जागा आहे त्या जागा जर तुम्ही आता ऑलरेडी ग्राउंड पहिले मोठं होतं, आता हळूहळू ग्राउंड त्या लोकांनी कमी केलं आणि कमी होत चाललंय.
कमी होत चाललंय.
आणि आता त्या व्यतिरिक्त KDMCच्या सगळ्या गाड्या पार्किंग तिकडे ते ग्राउंडला ठेवतायत. म्हणजे जो ग्राउंड होता त्याच्यात मग आता तिकडे काचा फुटणार गाड्यांचं नुकसान.
तुम्हाला असं वाटतंय का की महानगरपालिका हे मुद्दाम करते की त्यांना ते मैदान जे खेळायचंय तर पार्किंग करायचं, लोकांना वापरू द्यायचं नाही?
असंच आपण म्हणू शकतो की मुद्दामून हे सगळं करायला की they don't have document. आता तुम्ही कायद्याच्या हिशोबाने सगळं चालतंय, तर त्या कायद्याच्या हिशोबाने तुमच्याकडे काहीच पेपर वगैरे प्रॉपरली.
मैदान दुसरं अजून कुठलं आहे? सुभाष मैदान एक.
सुभाष मैदान, हा सुभाष मैदान सारखा एक वायले ग्राउंड आहे, वायले स्पोर्ट्स ग्राउंड आहे.
बरं, हा, पण ते आहे का, शाबूत आहे का?
त्याशिवाय ते साबूत आहे, पण ते पण फार छोटं ग्राउंड आहे.
अच्छा,
ते पण ग्राउंड पूर्ण म्हणजे असं नाही आहे. पूर्वीचा जो ग्राउंड आणि जे देखभाल देखरेख राखत होते KDMC, आणि आता सुद्धा पैसे पण घेतात, फीस पण घेतात, हा ग्राउंडचा भाडा घेतात, KDMC भाडं पण घेत आहेत, पण त्याचा काहीतरी मेंटेनन्स नाही.
त्या ग्राउंडचा वापरायची. बरं, हा हा हा.
विकेट बघा तुम्ही, आम्ही क्रिकेट खेळत होतो ना, मी सुद्धा क्रिकेट खेळलेलो आहे, माझ्या ज्या कलिग्स आहेत त्या टॉप लेवलला आम्ही क्रिकेट खेळलेलो आहे. पण अशा क्रिकेटमुळे स्पोर्ट्ससाठी काही प्रॅक्टिससाठी प्रॉपर ग्राउंड नाही आहे, मेंटेनन्स नाही आहे, पैसे घेतात तुम्ही, फीस घेतात तुम्ही मॅचेससाठी, आणि ग्राउंड नाही, माळी नाही आहे, कोणच नाही आहे तिकडे बघणार. आणि माझं एक सजेशन अजून या त्या व्यतिरिक्त आहे की त्या ग्राउंड शिवाय बाजूचं कुठलं तरी रिझर्वेशन मोठा प्लॉट असेल, जर ते ग्राउंडला आम्हाला जर त्या लोकांनी जर दिलं आणि ते ग्राउंड जर प्रॉपरली मेंटेन करून मोठं ग्राउंड जर दिलं आम्हाला तर that will be much better. आणि तिकडे सुद्धा तुम्ही स्टेडियम सुद्धा बांधू शकता, ते बनवा तुम्ही, एवढी मोठी जागा आहेच कल्याणमध्ये, पण त्यांना ते सुभाष मैदानच पाहिजे.
एवढं मोठं आहे. काय वाटतं तुम्हाला कल्याणमधले कुठले प्रश्न तुम्हाला जास्त महत्वाचे वाटतात?
कल्याणमध्ये माझ्या लहानपणापासून मी कल्याणमध्ये आहे, पण आमच्या वेळेत गार्डन्स होते, हिरवळ होती.
पण या डेव्हलपमेंटच्या नावाखाली आजकाल तुम्ही मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बनवलेत, रोडवर पूर्ण कॉन्क्रिटायझेशन झाले, ब्लॉक्स टाकले गेलेत, पण तुम्हाला कुठेही ग्रीनरी भेटत नाही. आणि जे AQI AQI म्हणून तुम्ही गोंगाट करताय दिल्लीचं, हे आता कल्याणमध्ये पण तसं होणार.
म्हणजे कल्याणची दिल्ली व्हायला लागली.
व्हायला लागली. याचं कारण एक तर म्हणजे PUC तुम्ही म्हणतात, आमच्या सगळ्या सामान्य लोक PUC साठी आमचं बरोबर रेग्युलर हे करतो, पण आम्ही असे असे गाडी बघितले की ST असेल असावं किंवा ट्रक असावा किंवा हा रिक्षा असावा, त्यांच्याकडनं ब्लॅक धूर येतो एकदम.
सरकारी वाहन.
तर ते कोणी बघत नाही, त्या कोणी बघूनच कळू शकतो की PUC होत नसेल.
त्याच्यावर कुठलं नियंत्रण नाही केलेलं नाही.
तर हे मेन बघितलं पाहिजे. आणि पॉल्युशनसाठी म्हणतो ना, काय आपल्या गार्डन्स बनवले पाहिजे किंवा ट्रीज लावले पाहिजे रोडच्या बाजूला.
गार्डन वाढव,
आता तुम्ही कुठे कर्नाटकमध्ये गेलं तर आम्ही, आमचं गाव कर्नाटक आहे, तिकडे बघितलं आम्ही रोडच्या हायवेजच्या बाजूला पूर्ण हे शेड्स पडतं, थंड थंड वारा येतो तिकडं.
झाड आहे
आता तुम्ही हे पण ऐकलं असेल की दिल्लीमध्ये त्यांनी गार्डन आहे, बांबूचं गार्डन लावले, त्यामुळं AQI कमी होते म्हणून कळले. तसं काहीतरी आपण प्रकरण हे करून, प्रकल्प हे करून करावं लागेल.
या ठिकाणी ते केलं पाहिजे.
मला अजून एक मुद्दा ऍड करायचा आहे. सध्याला कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये प्रत्येक व्यक्ती गायला लागलाय.
बरं.
आणि हो, कराओके सिस्टममुळे कुणाच्या घरी होतं, कुठे क्लासेसला जातात वगैरे.
कराओके सिस्टममुळे.
तर मला असं वाटतं की कॉर्पोरेशननी हा पुढाकार घेऊन एक छोटासा 100 लोकांसाठी एक हॉल येस करायला हवा असं.
जागोजागी व्यवस्थित बनवलं पाहिजे.
त्यामुळे काय होईल की गाण्यामुळे लोकांच्या ब्रेनवर जो हा तो एक छान पद्धतीमध्ये होईल.
मेंटल हेल्थ
Music is a good therapy असं आपण म्हणतो. तर तसं काहीतरी वेगळं येस पुरवू शकते.
आणि महानगरपालिका क्वालिटीमध्ये सगळी सिस्टम पुरवू शकते तो.
त्यांच्याकडे तशा जागा आहेतही, किंवा त्यांनी असंही करू शकतात की त्यांच्याकडे ऑलरेडी ज्या जागा आहेत त्यातल्या त्या जागा त्यांनी आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात, तसे ते करू शकतात. तर तुमच्याकडनं, तुमच्या माध्यमातून आमची ही जी मनातली जी आमची जी चळवळ आहे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटतं.
कल्याणातले जे नागरिक आहेत ते वेगवेगळे प्रश्न मांडतायत. आपण ऐकलं इथे की फार महत्वाचा मुद्दा इथे मांडला गेला की मल्टी स्टोरीड बिल्डिंग ज्या बनता आहेत त्या बनवल्या जात आहेत, परंतु त्या बनवत असताना त्याची अग्निशमनची कॅपॅसिटी आहे महानगरपालिकेची ती तितक्या माळ्यापर्यंत पोहोचणारी आहे का, असा एक महत्वाचा मुद्दा इथे उपस्थित केला गेला. इथे हवेच्या गुणवत्तेचा मुद्दा उपस्थित केला गेला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुभाष मैदानाचा जो मुद्दा आहे, मैदान बचावण्यासाठी इथले नागरिक संघर्ष करतायत, त्यामुळे येणारे जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या अजेंड्यावर हा मैदान वाचवण्याचा विषय असणार आहे का? आणि आपल्याकडे आणखी एक मुद्दा इथे, हा फार वेगळा मुद्दा इथे आलेला आहे की कराओकेचं हल्ली खूप मोठं फॅड आलेलं आहे, लोक गाऊ लागलेले आहेत आणि लोक त्याचा गाण्याचा आनंद घेत आहेत, परंतु महानगरपालिकेकडून अशा प्रकारच्या सुविधा ज्या आहेत, संगीत सुविधा, त्या काही लोकांना दिल्या जात नाही आहेत, त्या दिल्या जाव्यात अशी सुद्धा मागणी इथे नागरिकांनी केलेली आहे.